नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघा आता namo shetkari Yojana अंतर्गत आता बघा शेतकऱ्यांना आता गुड न्यूज मिळालीच आहे. बघा आता बऱ्याच शेतकऱ्यांची आता पैसे मिळण्यास सुरुवात होत आहे. बघा आता तारखेही झाली फिक्स आणि आता तुमचे पैशाची डेटही झाली फिक्स. बघा आता तुम्हाला आता पैशामध्ये वाढही होणार आणि तुम्हाला आता पूर्णपणे पैसेही मिळणार. बघा आता या पाचव्या महिन्याचे पैसे तुम्हाला पूर्णपणे मिळणार आता. तर बघा तुम्हाला सर्वात आधी एक काम करायचं आहे. तर बघा आता ते कोणतं काम करायचं आहे, तर बघा सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की बघा तुमची के वाय सी जर पूर्ण असेल तर आवश्यक आहे. बघा आता तुम्हाला के वाय सी शिवाय तुम्हाला मागील आणि पुढील हप्ते मिळणारच नाही. बघा तुम्हाला होम स्क्रीनवर दाखवत आहे त्यांनी हे काय पत्र लिहिले आहे. तर बघा आता तुम्हाला तुमच्या बँक खात्याला जर आधार कार्ड लिंक नसेल तर बघा तेही आवश्यक आहे. बघा आता परंतु के वाय सी आणि आधार कार्ड हे पूर्ण करणे गरजेचं आहे. बघा आता पी एम किसान आणि namo shetkari Yojana या अंतर्गत बघा या योजनांना आता मिळण्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची दस्तऐवज फार्मर I D ही लागणार आहे. तर बघा आता तुम्हाला फार्मर I D का लागत आहे, तर बघा आता फार्मर फार्मर I D म्हणजेच की ओळखपत्र जे तुमच्या आधार कार्डाप्रमाणे असते, पण बघा हे खास शेतकरी योजनेसाठी संबंधित असते. बघा आता यात शेतकऱ्यांना बघा तुम्हाला होतं कसं संपूर्ण माहिती असते, पण बघा फार्मर I D शिवाय तुम्हाला पी एम किसान किंवा namo shetkari किंवा पीक विमा इतर शेतकरी कोणत्याही योजनेचा लाभ घेत असेल तर त्यांना हे लाभ मिळू शकत नाही. तर बघा म्हणूनच जर तुम्ही फार्मर I D काढले नसेल तर तीही तुरंत काढणे गरजेचं आहे. बघा आता त्यामुळे तुम्हाला आता फक्त हप्ते मिळणार नाही. बघा तर पीक पीक विमा, खत अनुदान अशा विविध योजनांचा लाभही घेता येत नाही. तर बघा तुम्हाला आता करायचं कसं काय, बघा तुम्ही हे लवकरात लवकर हे काम करायचं आहे. तर बघा आता तुम्हाला हप्त्यामध्ये वाढ किती होणार आहे, तर बघा आपण शेवटला सांगणार आहोत की तुम्हाला आता किती तारखेला हे पैसे मिळणार आहात. तर त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर तेही करून बघा. बघा आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं तर तुम्हाला सर्वात आधी आपली नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्हाला सर्वात आधी आपला व्हिडिओ पाहायला मिळेल. तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाकाच. बघा आता याबाबत महाराष्ट्रातील विधानसभेत आता निवडणुकीत घोषणा करण्यात आली आहे. बघा आता तुम्हाला पी एम किसान आणि namo shetkari योजनेत वाढ करण्यात आली, मात्र सध्या पी एम किसान योजनेचा वाढ झाली नाही, पण बघा namo shetkari योजनेची वाढ होण्याची शक्यता झाली आहे. तर बघा आता नमो शेतकऱ्यांना आता वाढ किती होणार आहे, तर बघा आता सध्याच्या योजनाप्रमाणे आता पी एम किसान योजनेच्या अंतर्गत दर महिन्याला चार हजार महिना म्हणजेच की बघा दोन हजार रुपये मिळत होते. तर बघा आता वर्षाला एकूण सहा हजार रुपये होतात. तर बघा आता namo shetkari योजनेअंतर्गत आता दर चार महिन्याला दोन हजार रुपये दिले जात आहे. तर बघा आता जर तुम्हाला आता वाढ झाली तर तो बघा तुम्हाला दर महिन्याला पी एम किसान दोन हजार रुपये आणि namo shetkari तीन हजार रुपये मिळू शकतात. म्हणजेच की बघा एकत्रित पाच हजार रुपये तुम्हाला आता पूर्णपणे मिळण्याची वाढ करण्यात येत आली आहे. तर बघा आता तुम्हाला सध्या मिळणारप्रमाणे पी एम किसानचे दोन हजार आणि नमो शेतकरींचे दोन हजार म्हणजेच की एकूण चार हजार रुपये असे मिळत होते. तर बघा आता तुम्हाला वाढ करण्यात झाली आहे. तर बघा तुम्हाला जर वाढ झाली तर तुम्हाला मुकून पी एम किसानचे दोन हजार रुपये आणि नमो शेतकरीचे तीन हजार रुपये असे पूर्ण मिळून तुम्हाला पाच हजार रुपये असे मिळतील. तर बघा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आता हे पैसे किती तारखेला मिळणार आता. तर बघा शेतकरी मित्रांनो, आता ही योजना राबण्यात येत आहे. तर बघा आता दिनांक